हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मोठ्या ब्लॉगमध्ये. आज मी काहीच बोलणार नाही, तुम्हाला मी दाखवते मागचा व्ह्यू एवढा सुंदर आहे ना, बस कधी. आणि हा मी माहेरी आली दिवाळीसाठी, आता मला जायचं आहे, उद्या परवा जायचं आहे, त्यामुळे म्हटलं चला एक मोठं ब्लॉग तर करूया आणि तुम्हाला पण दाखवूया की एवढं सुंदर आहे इकडे वातावरण, मस्त डोंगर रांगा वगैरे सगळं. तर त्यामुळेच मी हा ब्लॉग स्टार्ट केला आहे. आजच्या ब्लॉगमध्ये इतकं काही खास नाही आहे, पण मग जे व्ह्यूज आहे ना किंवा जे दाखवते मी तुम्हाला ते खूप खास आहे. आणि मग चला दाखवते मी तुम्हाला. वातावरण झाले ना, असं वाटतं का पावसाळा येतोय का. हे इकडे ना पूर्ण डोंगर आहे, ते पूर्ण झाकलं गेले. ही डोंगर अशी रांग आहे पूर्ण आणि ती अशी इथपर्यंत आहे. इथे दिसते बघा नॉर्मल नॉर्मल, आणि हे असं याला पण अटॅच, सो असं आहे, खूप सुंदर आहे. मामाचं घर असं आहे ना की मध्ये घर आहे आणि आजूबाजूने सगळीकडून डोंगरच आहे डोंगर. आता हे बॅक साईड आहे घराची, तुम्हाला पुढून दाखवते कसं आहे. ओके, तर हे पुढे म्हणजे हे घराच्या समोरचा व्ह्यू आहे. समोर पण एक डोंगर आहे वापस. आता हे पण असेच मागे डोंगर आहे आणि असे 5 डोंगर आहे, तर याला म्हणतात पाची डोंगरी, म्हणजे इकडच्या साईडला. इकडे एक हॉटेल आहे, हे इथे दिसतं असलं तुम्हाला, हां हे इथे हॉटेल आहे. आणि हे इकडे मरामाताचं मंदिर. आता तो मागून डोंगर असाच असा इथून अटॅच होतो, फक्त इथे असा खोलगटपणा आहे, बाकी वापस इकडे डोंगर स्टार्ट होतो. मध्ये रस्ता आहे आणि इथे मंदिर आहे, मरामातेचं मंदिर आहे. हा पूर्ण रस्ता. इकडे पण छोटी टेकडी हे इथे, हा इकडे पण डोंगर आहे, हे इकडे दिसत नसेल पण इकडे डोंगर, हा एक डोंगर, ह्या डोंगराच्या पलीकडे पण डोंगर आहे, इकडे गाव आहे आणि इकडे माझं सासर, म्हणजे इकडे माझं घर आहे इकडच्या साईडला. इकडे अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती माझं माहेर सासर असं आहे. हे आहे खाली. आज 30 ऑक्टोबर आहे आणि अजून सुद्धा असा पाऊस पडतो. दिसतो का पाऊस? आहे बघ, असला जोरात पाऊस पडतोय. आणि हे टिंगे पिंगे इकडे आले. ऐ लागल. हॅलो, काय नको नको जाऊ, नको जाऊ, नको. मॅडमचा ओढ कुठे माहिती का? हे इकडे, इकडे मामाचं जेवण चाललंय आणि माझ्या या वाघोबाला त्याच्या जेवणावरती ताव मारायचा आहे. हा माझा वाघोबा.
इकडे येऊन एवढी ॲक्टिव्ह झाली ना देवश्री बास कधी. आणि हा असं थोडं थोडंसं बसतो पण आहे स्वतःच्या विदाऊट सपोर्ट, एनी सपोर्ट. आता आम्ही चाललो आहे मंदिरात, मर्यामातेचं मंदिर इथे खूप जागृत ठिकाण आहे ते मर्यामातेचं मंदिर. आणि पिल्लूला पण घेऊन जायचं होतं, माझं आधीच ठरलेलं होतं की मी हिला घेऊन जाईल, त्यामुळे मग मी आता चालली आहे. पाऊस आला ना डुगली, पाऊस आला ना. इथून पण दिसतं बघ मंदिर. जय मराई माता. बाळा बोल जय मराई माता, जय मराई माता.